प्रभाग क्रमांक नऊ ना?
हम्म.
आता प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवार म्हणून अ, उभा आहे, तर या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तरुणांच्या काय समस्या आहेत, तरुणांच्या रोजगाराच्या काय समस्या आहेत आणि त्या समस्या निवडून आल्यानंतर कशा पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे?
कसं झालंय माहीत आहे का, आप माझ्या प्रभागातल्या तरुणांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे क्वालिफिकेशनला ऐंशी टक्के वर्ग माझ्या युवक युवक पिढी जी आहे, माझ्या प्रभागातली युवक पिढी ऐंशी टक्के शिक्षणाच्या बाबतीत अ, मजबूत झालेली आहे. पण त्यांना नोकऱ्याचा प्रश्न, त्यांना काम भेटत नाही, त्यांना म्हणजे काम भेटत नाही ते नाही, एवढं शिक्षण घेऊन कोण एम बी ए आहे, कोण इंजिनियर आहे, कोण असं आहे, पण त्याला म्हणजे हाताला काम हे भेटतच नाही. मग एवढ्या शिक्षणाचा उपयोग काय? आजपर्यंत म्हणजे आपल्या अकलूजमध्ये नोकरीचा प्रश्न म्हटलं की पाच हजार दहा हजार पगार द्यायची क्षमता फक्त अकलूजमध्ये आहे. म्हणून आपल्या युवा पिढीला बारामतीकडं जा, पुण्याकडं जा, इकडं तिकडं जा, एवढं एवढं शिक्षण घेऊन देखील अकलूजमध्ये अशी सोय नाही की त्याला त्याचा परिवार सांभाळता यावं किंवा त्याच्या परिवाराला दोन वेळेचं जेवण त्याच्या शिक्षणाच्या जोरावर देता यावं, एवढी ताकद त्याच्याकडं आजपर्यंत भेटलीच नाही.
आ- आतापर्यंत ज्यांची सत्ता होती ते सत्ताधारी म्हणतात की आम्ही अकलूज गावचा भरपूर विकास केलेला आहे, अनेकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, अनेकांना व्यवसायाची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. विरोधकांचा हा दावा कसा कसा वाटतो?
माझ्या अंदाजे त्यांनी जर म्हणत असतील, म्हणण्यात आणि येऊन बघण्यात जास्त फरक आहे. त्यांनी जर म्हणत असतील विकास, तर त्यांनी माझ्यापाशी डायरेक्टली यावं, मी त्यांना विकास दाखवतो. तुम्ही केलेला विकास माझ्या डोळ्यांना, माझ्या हाताने, आणि मी तुम्हाला समोर नेऊन दाखवतो. तुम्ही म्हणताय ना तोंडाने की तुम्ही विकास केलाय आजपर्यंत, तुम्हाला तीच विकास केलेला दाखवतो. आणि जी आमची शिक्षित पोर आहे ती, आमची जी शिकलेली पोर आहे ती, ती किती कामावर आहे ती तुम्ही दाखवा. आणि तुम्ही किती जणांना हाताला काम दिलं किंवा तुम्ही किती जणांची घरं दुरुस्तीकरण केलं किंवा त्यांच्या हाताला काम देऊन त्यांचं घर बसवलं, असं मला दाखवून द्या.
तुम्ही आता म्हणला या परिसरातली पोरं वेल एज्युकेटेड आहेत, तर त्यांना कामधंदा नाही, रोजीरोटीचा प्रश्न बिकट आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करणार निवडून आल्यानंतर?
हा, हो, मी आल्यानंतर जेवढ्या योजना, जेवढे शिक्षण म्हणजे जेवढ्या जागा निघतील किंवा आपल्या एस सी समाजाला म्हणा किंवा ओपन समाजाला म्हणा किंवा आपल्या इतर जी समाज आपल्यात येतो किंवा माझ्या प्रभागात येतो, त्या प्रभागातल्या प्रत्येक युवकाला हात हाताला काम मिळेल अशी प्रोसेस, असं मागणी आम्ही सरकारकडे करू किंवा रामभाऊ सातपुते सातपुते साहेबांकडे करू किंवा पालकमंत्र्यांकडे करू किंवा मुख्यमंत्री साहेबांकडे करू करू पण ही गोष्ट ही सगळ्या अकलूजच्या जनतेला समजली पाहिजे की बाबा आ, आ, एक आंबेडकर नगरची मुलं किंवा अण्णाभाऊ साठे नगरची मुलं किंवा खाली महावीर पथापासली मुलं, ही पण मुलं आपल्या वार्डात मध्येच येतात आणि ते त्यांना एवढं उच्च शिक्षण घेऊन जर हाताला काम मिळत नसेल तर मग नगरसेवका नगरसेवकाच्या लढाईत उतरवणं उतरण्यात काय अर्थ नाही. जर निवडून आलो तर शंभर टक्के त्यांच्या हाताला काम मिळेल आणि त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांच्या नोकरीची व्यवस्था भारतीय जनता पार्टी करणार. समस्याबद्दल जर मी नगरसेवक निवडून आलो तर प्रत्येक प्रत्येकाच्या प्रत्येकाला म्हणजे ज्या त्या जो जो आंबेडकर नगरमध्ये राहतोय त्याला घरकुल मंजूर करून आणणं आणि इतर काही स्कीमा असलेल्या, लाडकी बहीण तर आपली चालूच आहे. बऱ्यापैकी अजून पोरांना आपलं यंग यंग पोरांसाठी लोन प्राप्त करून देते आपलं सरकार. त्या पोरांना त्या योजनेत बसवून त्याला हाता त्याच्या त्याला काम मिळवून देणं आणि योजनेत बसवून करून देणं. आणि परत की बाबा रस्त्याचा प्रश्न आहे तर रस्त्याचा प्रश्न पण सोडवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे शंभर टक्के ती प्रयत्न पूर्ण करायचं. रस्ता हा मी आल्यानंतर शंभर टक्केच होणार. सांगण्यापर्यंत जाऊ नये, फक्त विकास आपल्या अकलूज. आता माननीय श्री रामभाऊ सातपुतेंनी सांगितलं आहे की अकलूजमध्ये फक्त विकासाच्या मुद्द्यावरच बोलायचं आणि विकासच द्यायचा.
आता प्रचारादरम्यान फिरत असताना लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
एकदम उत्तम प्रतिसाद भेटला, काहींचा आशीर्वाद भेटला, काहींनी गळ्यात भेट दिली, काहींचे समस्या ऐकून घेतल्या, काहींना भरपूर प्रॉब्लेम मिळा आहेत आणि त्यांचं निवारण करतो म्हणून शब्द देऊन आलो.
तुम्ही भाजपचे उमेदवार आहात, तर तुम्हाला कुणाचं म्हणजे तगडं आव्हान वाटतंय? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार?
माझ्या भारतीय जनता पार्टी पुढे कोणाचं तगडं आव्हान मला वाटत नाही, कारण कुणीही विकास केला नाही. दोन दोन ते तीन उमेदवार आहेत, पण माझ्याबरोबर लढाईत उतरतील मला वाटत नाही की ते माझ्या पुढे टिकतील.